पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप फायनलला भारत आणि पाकिस्तान आणि पाकिस्तानला पराभूत करून भारत पहिली वहिली टी ट्वेंटी वर्ल्ड कप विजेता ठरला होता. टी ट्वेंटीचं पहिलं वर्ष आणि त्यात फायनलला भारत विरुद्ध पाकिस्तान, त्यात पाकिस्तानला हरवून भारताने हा वर्ल्ड कप जिंकला होता आणि तो ऐतिहासिक क्षण तुम्ही नक्कीच विसरला नसाल. सध्या चालू असलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप हे अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये होत आहे. यात वीस टीम खेळत आहे, त्यामुळं सुपर एटमध्ये जाण्याची तयारी काही टीमची झालेली आहे. त्यात भारतही सुपर एटमध्ये जाण्याच्या मार्गावर पक्का झालेला आहे. पण कायम आपल्या विरुद्ध असलेल्या पाकिस्तान टीमचं सुपर एटमध्ये जाणं अवघड होऊन बसले. नक्की विषय काय आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्याआधी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा मित्रांनो. तर विषय असा आहे, आत्तापर्यंत आठ वेळा टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला आहे. प्रत्येकी दोन वर्षानंतर हा वर्ल्ड कप होतो. यात भारताने एकदा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आहे, तसेच पाकिस्तानने एकदा, ऑस्ट्रेलियाने एकदा, श्रीलंकेने एकदा व इंग्लंडने दोनदा आणि वेस्ट इंडिजने सुद्धा दोन वेळा आत्तापर्यंत टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. सध्या अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये चालू असलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सगळ्यांची सुपर एटमध्ये जाण्याची धडपड चालू आहे. या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टोटल वीस टीम्स आहेत. चार ग्रुप केलेले आहेत, ए बी सी डी. प्रत्येक ग्रुपमध्ये पाच टीम्स आणि प्रत्येक ग्रुपमधून ज्या टीम्स पहिल्या दोन नंबरला असतील त्या सुपर एटमध्ये जाणार आहेत. भारत ए ग्रुपमध्ये असून त्यासोबत पाकिस्तान, आयर्लंड, अमेरिका आणि कॅनडा आहेत. या ग्रुपमधून भारत आणि अमेरिका सुपर एटमध्ये जाण्याची शक्यता जास्त दिसत आहे आणि पाकिस्तानला घरचा रस्ता बघावा लागणार आहे. आणि जर पाकिस्तान बाहेर पडली तर दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला पाकिस्तान खेळणार की नाही यावर प्रश्न निर्माण होतोय. असं का आणि कसे ते सांगतो. दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा दोन हजार सव्वीसच्या भारत व श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण हे आठ संघ पुढच्या वर्ल्ड कपसाठी पात्र ठरणार असं म्हटलं जाते. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेचे यजमान भारत श्रीलंका असल्याने दोन हजार सव्वीसच्या वर्ल्ड कपमध्ये भारत आणि श्रीलंका हे आधीच पात्र ठरलेले आहेत. आणि सध्या चालू असलेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका हे आधीच सुपर एटमध्ये पोहोचलेले आहेत. आणि सध्याच्या घडीला अफगाणिस्तान, नेदरलँड, बांगलादेश, अमेरिका आणि स्कॉटलँड, इंग्लंड हे सुपर एटमध्ये जाण्यास आघाडीवर आहे. मग पाकिस्तानचं काय? पाकिस्तानची सध्या अवस्था पूर्णपणे खराब आहे. आतापर्यंत पाकिस्तानने फक्त कॅनडाला पराभूत करून दोन गुण मिळवले आणि ते सुपर एटमध्ये जाण्यासाठी पुरेसे नाहीये. मग पाकिस्तान दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणार नाही का? तर तसं नाहीये, तेही सांगतो. I C सीचा एक नियम आहे ज्यात ते म्हणतायत की सुपर एट संघ वगळले तर तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जे संघ I C C रँकिंगमध्ये टॉपला असतील त्यांना सुद्धा दोन हजार सव्वीसची टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळता येणार आहे. आणि सध्याला पाकिस्तान हे टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सातव्या क्रमांकावर आहे आणि या कारणाने पुढचे वर्ल्ड कप पाकिस्तान खेळण्याची शक्यता आहे. जर पाकिस्तान रँकिंगमध्ये मागे असते तर नक्कीच पाकिस्तान दोन हजार सव्वीसचा वर्ल्ड कप खेळू शकले नसते. पण मित्रांनो, कसं आहे, जोपर्यंत कट्टर विरोधक आपल्यासमोर नसेल तर त्या खेळाला पण अर्थ राहत नाही. त्यामुळे पाकिस्तानने पुढचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळावा, कारण आपल्याला पुन्हा एकदा त्यांना पराभूत करण्याची संधी मिळेल. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.